या बातमीपत्राचं प्रायोजक आहे यल्लम्मा टेम्पल, दाजीपेठ, सोलापूर. सालाबादप्रमाणे यंदाही मंदिराच्या वतीने वटपौर्णिमा कार्यक्रम व श्री यल्लम्मा देवी व जमदग्नी ऋषी कल्याणोत्सव शुक्रवार 21 जून रोजी दुपारी 12 वाजून 23 मिनिटांच्या अभिजित मुहूर्तावर अक्षता सोहळा होणार आहे. तसेच विविध धार्मिक कार्यक्रमही होणार आहेत. या प्रसंगी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. वेळ 12 ते 3, स्थळ दाजीपेठ, सोलापूर. मोटरसायकल चोरी करणारा अट्टल गुन्हेगार पोत्या दोडमणी यास पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी एमपीडीए कायद्यान्वये येरवडा कारागृहात स्थानबद्ध करण्याचे आदेश दिले. त्यानुसार सदर बाजार पोलिसांचं एक पथक पोत्याला घेऊन येरवडा कारागृहाकडे रवाना झाले. आदित्य उर्फ पोत्या बसवराज दोडमणी, वय 27, राहणार विजापूर रोड, नडगेरी पेट्रोल पंपाजवळ, सोलापूर असं स्थानबद्ध करण्यात आलेल्या गुन्हेगाराचं नाव आहे. पोत्या हा मागील काही वर्षापासून सातत्यानं घातक शस्त्रांचा वापर करून मोटरसायकल चोरी, घरफोडी, दुखापत करणं, दगडफेक करणं यासारखे गंभीर गुन्हे करतो. आतापर्यंत त्याच्याविरुद्ध गंभीर स्वरूपाचे 11 गुन्हे दाखल असून सामान्य नागरिकांमध्ये त्याची दहशत आहे. पोत्याला त्याच्या गुन्हेगारी कारवाईपासून प्रवृत्त करण्यासाठी सन 2023 मध्ये प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली होती. त्यानंतरही पोत्याने त्याच्या गुन्हेगारी कारवाई सुरूच ठेवल्या होत्या. त्यामुळे सदर बाजार पोलिसांनी पोत्याच्या गुन्हेगारी कारवायांना आळा बसावा म्हणून त्यास एमपीडीए कायद्यान्वये कारागृहात स्थानबद्ध करण्याबाबतचा प्रस्ताव पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्याकडे पाठवला होता. त्यास पोलीस आयुक्तांनी मंजुरी देत पोत्याला येरवडा कारागृहात स्थानबद्ध करण्याचे आदेश दिले. त्यानुसार पोलिसांचं एक पथक पोत्याला घेऊन येरवड्याकडे रवाना झालाय. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, विजय कबाडे, सहाय्यक आयुक्त प्रांजली सोनवणे, अजय परमार, पोलीस निरीक्षक सुनील दोरगे, अजित लकडे, पोलीस उपनिरीक्षक विशेंद्र सिंह बायस, हवालदार विनायक संगमवार, सुदीप शिंदे, अक्षय जाधव, विशाल नवले यांनी केले आहे. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.